हा, आणि आपण निवेदन या पाच गाव सरपंचांच्या हस्ते आपण माननीय पालकमंत्री महोदय साहेबांना आपण निवेदन देतो. आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतोय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करायचं आहे. त्यांचं म्हणणं ऐकून घेत आहे. आपण शांततेनं त्यांचं म्हणणं त्यांच्यापर्यंत मांडू द्या आणि आपण आपली भावना त्यांच्यापर्यंत व्यक्त करू. दृष्टीने सर्वोच्च आनंदाचा क्षण आहे. आपण गेल्या सहा दिवसांपासून या ठिकाणी जे आमरण उपोषण पत्करलेलं आहे आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या भावना आपण साहेबांपर्यंत आणि ह्या आपल्या तीव्र भावना साहेब ऐकून घेण्यासाठी आले. आमच्या नवे नवे साहेब, हा तुमच्या मनाचा खूप मोठा मोठेपणा आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ आणि या परिसराच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतोय. ज्या सात दिवसांपासून साहेब आम्ही या ठिकाणी साहेब की राज्याच्या दृष्टीने सर्वांच्या दृष्टीने एकच आहे आणि आमच्या शेतकऱ्याच्या पोटाचा प्रश्न आहे. आपल्या सर्वांच्या संमतीनं या ठिकाणी साहेबांनी आपल्याला शब्द दिले. या ठिकाणी उपोषण साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सोडत आहे. यानंतर निवेदन देण्यासाठी पाच गावचे जे सरपंच असतील, विद्यमान सरपंच,
चार लोक जे निवेदन देण्यासाठी चार किंवा पाच लोक सांगितले.
दुधाच्या व्यवसायामध्ये एक प्रकारची अनिश्चितता आलेली आहे. डिमांड अँड सप्लायचा इश्यू आहे. अतिरिक्त दूध झाल्यानंतर ते भुकटीमध्ये त्याचं आपण रूपांतर करतोय, तर जागतिक बाजारपेठेमध्ये भुकटीचे भाव पडल्यामुळे पावडर एक्सपोर्ट होत नाही. मध्यंतरी केंद्र सरकारने दहा हजार भुकटी आयात करण्याची या ठिकाणी
आलेल्या सर्व दूध उत्पादक शेतकरी यांचं सर्वप्रथमतः गणोरे गावच्या वतीनं.
आयात करण्याची आयात करण्याचा निर्णय केला. एकूण अशी संदिग्धता निर्माण झाल्यामुळे दुधाचे भाव हे कोसळले, कारण मागणीपेक्षाही उत्पादन जास्त व्हायला लागलं. म्हणून आम्ही राज्य सरकार म्हणून निर्णय केला आणि त्यामध्ये किमान तीस रुपये तरी भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे, जो आज बाजारामध्ये पंचवीस सव्वीस रुपये सत्तावीस रुपये मिळतो. आणि मी मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव नेला. मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा आहेत, तर मग त्यांना आणि मंत्रिमंडळाच्या माझ्या सहकार्यांना धन्यवाद द्यायचे की तो प्रस्ताव सगळ्यांनी मान्य केला आहे की तीस रुपये मिनिमम प्राईस संघाकडे ठरवताना किंवा खाजगी प्लांटकडून घेताना पाच रुपयेवर अनुदान आपण दिला पाहिजे, मग लोकांची त्या ठिकाणी थोडीशी तोड मिळवणी होईल. अन्य राज्याच्या मानानं आपला दर या पस्तीस रुपयामुळे बऱ्यापैकी आता पुढे गेलेला आहे. आता प्रश्न हे खाजगी संस्था किंवा सहकारी संघाची मंडळी तीस रुपये देणार का? आठ पाच आणि तीन दोनला तीन पाचला हा भाव पण देतो, त्यामुळे एकच ही गुणवत्ता वाढेल, परंतु मध्यंतरी मी गेल्या आठवड्यात माननीय केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमित शाह साहेबांना भेटलो आणि त्यांनाही विनंती केली की आपल्याला एम एस पीचा कायदा आपला आणता आणायला पाहिजे. तसं उसात आपण एफ आर पीचा कायदा आणला आहे. आता कारखान्याला परवडतो का नाही परवडतो ह्यात काही चर्चेचा मुद्दा जायला नाही. त्याला कायदेशीर स्वरूप आहे. जे एफ आर पी देणार नाही त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे प्रा प्रावधान आहे. त्याच पद्धतीने आता शेतीला पूरक धंदा म्हणून जसं आता दुधाचा धंदा आहे आणि बाकी सगळ्या धान्याला एम एस पी आहेच ना, कापसाला आहे तुमच्या आपण भाव जाहीर करतोय किंवा सोयाबीनला आपण एम एस पी देतोय. मग दूध फक्त नाशवंत आहे म्हणून त्याला एम एस पी द्यायचं नाही, हे आर्ग्युमेंट करण्याचा सातत्यानं प्रयत्न होतो. नाशवंत वस्तू आहे, साठवणूक करता येत नाही, मग दूध भुकटीमध्ये रूपांतर करता येतं ना. शेवटी त्यातून आपल्याला हे सगळे एकत्रितपणे विचार करून मला वाटतं तोच आमचे आंदोलन करणार आंदोलन करते होते त्यांचा तोच रोष होता. मला वाटतं सरकारने आता जी भूमिका घेतलेली आहे ती आता पुढे जाताना त्याची प्रभावी अंमलबजावणी अंमलबजावणी करणं हेच मोठं आता आव्हान आमच्यासमोर आहे.